नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं डी एस टेक्निकलवर. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून मी व्हिडिओ बनवला नव्हता आणि तुम्हाला माहिती आहे डी एस टेक्निकलच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कसे कमवायचे आणि दुसरी गोष्ट यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म आहेत याच्या माध्यमातून पैसे कसे कमवायचे हे आपण मराठीमध्ये डी एस टेक्निकलच्या माध्यमातून माहिती देत असतो. आता तसं बघितलं तर एक वर्ष झालं, जवळपास एक दीड वर्ष झालं आपण त्यावरती व्हिडिओ अपलोड नव्हता केला. आज पहिला व्हिडिओ मी त्यावरती अपलोड करायला लागलो आहे, कारण आपल्याकडे आज आलेले आहेत पाहुणे, तुम्ही बघू शकतायत. हे आमचे पांडुरंग भाऊ दुबाले, हे लोणीपाशी गाव आहे त्यांचं, मला वाटतं संगमनेरच्या जवळ, गावाचं नाव काय आहे?
श्रीरामपूर,
श्रीरामपूरच्या जवळ. हां, श्रीरामपूरच्या जवळ काय नाव आहे गावाचं?
नांदूर, नांदूर.
नांदूर. तर मित्रांनो काय झालं, डी एस टेक्निकलवरती तसं बघितलं तर हे आमचे पाहुणे पण येतं, पण त्यांनी मी यूट्यूबवर काम करतो हे त्यांना डी एस टेक्निकलचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर माहीत झालं आणि आपला चॅनलचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्यांनी देखील यूट्यूबला चॅनल सुरू केलं, चॅनलवरती ग्रोथ घेतली त्यांनी, परंतु त्यांना यूट्यूब चॅनल मॉनिटाईज कसं करायचं, त्यामधून पैसे कसे येतात हे माहीत नव्हतं. त्यानंतर प्रत्यक्षात आमची भेट झाली आणि भेट झाल्याच्या नंतर मी त्यांचं चॅनल सेटअप करून दिलं आणि त्यांचं एक पेमेंट पण आलेलं आहे आता.
हम्म.
तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. पलीकडे वहिनी पण आहेत, त्यांनी पण आता त्यांचं बघून दुसरं चॅनल सुरू केलेलं आहे. तुमच्या चॅनलचं काय नाव आहे?
अच्छा, हो.
गावची चव.
गावची चव नाव आहे त्या चॅनलचं. असे दोन चॅनल त्यांनी सुरू केलेले आहेत. तर आजची ही जे काही चर्चा असणार आहे ना, हे म्हणजे काही एक मुलाखत नाही आहे, फक्त एक घरगुती चर्चा आहे. परंतु यामधून एखादा व्यक्ती प्रेरित होऊन त्याने देखील यूट्यूब चॅनल सुरू करावं. आज जर बघितलं तर मरा महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, मराठी माणसं हे फक्त शेती आणि काबाड कष्ट करतात. मग याबरोबर एक जोडधंदा असायला पाहिजे. मग बरेचसे असतात की शेती करत असताना कुक्कुटपालन असतं, शेळीपालन असतं, गायपालन असतं, असे करतात. त्याचे रिव्ह्यू हे पांडुरंग दुबाले या चॅनलच्या माध्यमातून देत असतात. आता त्यांचं चॅनल नवीन सुरू झालं आहे ते गावची चव, त्यावरती ते रेसिपी टाकतात. गावाकडं चुलीवरच्या ज्या रेसिपी असतात. माझं पण एक चॅनल तुम्हाला माहिती आहे गावरान चव, ज्यावरती माझ्या आईचे आणि माझे व्हिडिओ असतात, कधी कधी वहिनींचे पण असतात. आम्ही सगळे मिळून त्यावरती काम करत असतो. मग आपले चॅनल बघितल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण बी एक यूट्यूब चॅनल सुरू करायला पाहिजे. तर आता त्यांचं चॅनल मॉनिटाईज व्हायला थोडंसं सबस्क्रायबरचं गॅप आहे. मला वाटतं एकशे पस्तीस काहीतरी सबस्क्रायबर त्यांना कमी पडलेत, म्हणजे आठशे पंच्याहत्तर का काहीतरी पूर्ण झालेले आहेत सबस्क्रायबर, म्हणजे एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा त्यांचा पार पडत आलेला आहे. आणि वॉच टाईम जो आहे चार हजार तासाचा तो देखील पूर्ण झालेला आहे. आता त्यांचं चॅनल मॉनिटाईज होणार आहे. पांडुरंग भाऊंचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे ऑलरेडी. शेती काम करत असताना घरी बसल्या दोन चॅनलच्या माध्यमातून त्यांना पैसे येणार आहेत. तर आता आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. जास्त बोलण्यापेक्षा नेमकं कसं कसं झालं, काय काय त्यांनी आत्तापर्यंत कसं काम केलं, आपण सगळ्या गोष्टी सुरू करूया. सगळ्यात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण तुम्ही एक नवीन प्लॅटफॉर्मवर आलात, नवीन काम करायला लागलात. बरं सांगा आपल्या प्रेक्षकांना, की यूट्यूब कसं माहीत झालं आणि यूट्यूबवरती पैसे येत आहेत किंवा यूट्यूब तुम्ही यूट्यूबवरती कसे आले, तुमचा पहिला व्हिडिओ कसा होता आणि का बनवलं बा यूट्यूब चॅनल तुम्ही नेमका?
हं. नाही, कसं झालं बरं का, यूट्यूबची आवड ही पहिल्यापासूनच होती आणि आपण यूट्यूब चालू करावं असं काय लक्षात नव्हतं.
हम्म, हम्म.
पण मी जे शेळी पालन करत होतो, कोंबडी पालन करत होतो, तर कोंबडी पालनामध्ये असे भरपूर प्रॉब्लेम आहे की जेणेकरून गावरान कोंबड्या तर सर्वांकडे असतात, पण त्या अंडी कमी देतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हां.
आणि माझ्याकडे जे टेक्निकल आहे की बुवा मी गावरान कोंबडी पालन करतो आणि परफेक्ट, जसे की पन्नास गावरान कोंबड्या असतील तर माझ्याकडे कंटिन्यू तीस ते चाळीस अंडे निघतात, हे माझ्याकडे नॉलेज आहे.
हां. हम्म, हम्म. हां.
पण इतरांना ते नॉलेज नव्हतं.
बर.
भरपूर गोरगरीब परिस्थिती आहे, कारण की मी एक शेतकरी आहे आणि शेतकरीच कोंबडी पालन करतात.
हां. बर.
त्याच्यामुळं मला एक आवड असल्यामुळं आणि मला एक असं लाभलं की माझ्यामुळं भरपूर जणांना फायदा होईल आणि यूट्यूबची पण आवड होती, म्हणून आपण हे यूट्यूब चॅनल सुरू केलं.
हम्म.
हा पहिला मुद्दा.
कधी आणि कसं सुरू केलं? तुम्हाला ते चॅनल सुरू करताना म्हणजे कशी मदत झाली किंवा तुम्ही कोणाकडनं करून घेतलं, कोणाकोणाची मदत घेतली, काय काय सांगाल नेमकं?
हम्म, हम्म. नाही
पहिलं चॅनल सुरू करताना काय काय अडचणी आल्या तुम्हाला?
नाही, अडचणी तर लई आल्या, पण गावात एक मुलगा होता, थोडा इंजिनियर झालेला होता, त्यांनी चॅनल सुरू करून दिलं.
हम्म, हम्म. बर.
पण त्याच्यानंतर यूट्यूबवरून पैसे येतात बुवा, येतात बुवा हे थोडंसं माहीत होतं, पण मला वाटलं भरपूर प्रोसिजर असतात त्याच्या.
बर बर.
तसे माझे एक सात ते आठ पेमेंट हुकले आता तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं, पण लय अडचणी आल्या मोनिटाईजला.
हम्म, हम्म.
कोणी जसे की असे मोठे मोठे चॅनल वगैरे असतात त्यांना भेटलो मी, पण त्यांनी असेच उडवाउडवीचे उत्तर दिले की बुवा नंतर करू आपण मोनिटाईज, अजून काही कमी आहे.
हम्म, हम्म. बर.
पण मग त्याच्या रूपामध्ये तुमची ओळख झाली, भेट झाली, म्हणून फायदा झाला लवकरात लवकर.
हम्म, हम्म. बर. म्हणजे माझी भेट होण्याच्या आधी तुम्हाला मॉनिटाईज हो होत असतं, यातून पैसे येत असतात, हे सगळं माहीत होतं म्हणायचं.
कमी प्रमाणात माहीत होतं.
म्हणजे कसं करायचं हे माहीत नव्हतं, पण पैसे येतात हे माहीत होतं.
हा हो हो पैसे येतात हे माहीत होतं, पण मॉनिटाईज मॉनिटाईजची कशी प्रोसिजर हे बिलकुल माहीत नव्हतं, माहीतच नव्हतं.
हं. माहीतच नव्हतं. बरं, ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबवर सुरू काम सुरू केलं त्यावेळेस घरच्यांचा कसा प्रतिसाद वगैरे होता?
हम्म.
घरचे कामाला सपोर्ट करत होते नव्हते, किंवा त्यांचं काय मत होतं त्याबद्दल?
नाही, घरच्यांची साथ आहे. आता शेतकरी असल्यामुळे शेतकरी मदतच करतात, त्याच्यामुळे आई वडील भाऊ म्हण बायको यांची सर्वांची साथ होती.
सगळे, अच्छा, सगळ्यांची साथ होती.
हो.
तर मंडळी, त्यांचं चॅनल आहे पांडुरंग दुबाले या नावाने आणि सत्तावीस हजार आठशे सबस्क्रायबर त्यांचे पूर्ण झालेत. अठ्ठावीस हजाराचा टप्पा आता त्यांचा जवळपास पूर्ण होतोय, परंतु जवळपास बावीस हजार सबस्क्रायबर होईपर्यंत त्यांना चॅनल मॉनिटाईज करता आलं नव्हतं, जे की त्यांचं टार्गेट सुरू केल्याबरोबर पहिल्याच महिन्यात पूर्ण झालं होतं.
हो. हम्म.
त्यानंतर त्यांचं आठ महिने चॅनल हे मॉनिटाईज झालं नव्हतं, फक्त त्यांनी अप्लाय केलं नाही म्हणून. आणि व्ह्यूज तर त्यांना भरपूर येत होत्या, सबस्क्रायबर वाढत होते, पण त्यांचा प त्या व्ह्यूजचा त्यांना फायदा होत नव्हता, कारण मॉनिटाईजच केलेलं नव्हतं. त्यानंतर मी चॅनल मॉनिटाईज करून दिलं आणि त्यांचं मला वाटतं दोन महिन्यामध्ये एक पहिलं पेमेंट आलं, जे शंभर प्लस डॉलरचं होतं, जे की दहा अकरा हजार रुपये त्यांना पहिलं पेमेंट आलं.
हो.
मग ते पेमेंट आल्याचा जो तो त्यांचा आनंद होता. त्यानंतर त्यांनी दुसरं चॅनल तयार करायचं ठरवलं. मग दोघं पण मागच्या वेळेस आपली भेट झाली होती, तर मग असं ठरवलं की ते पांडुरंग दुबालेच्या माध्यमातून शेळीपालन, कुक्कुटपालन किंवा शेतीविषयक जसं पेरूचं बाग वगैरे आहे त्यांच्याकडं, त्याबद्दल माहिती ते द्यायचे.
हो.
तर मग घरच्यांनी काय करायचं बा, तर मंडळींनी पण एक चॅनल सुरू करायला पाहिजे. मग कोणतं करायला पाहिजे, माझ्याकडून सल्ला घेतला आणि एक रेसिपीचं चॅनल सुरू केलं. आता रेसिपीच्या चॅनलवर त्यांचा पहिला व्हिडिओ जो आहे तो माझ्या आईसोबतचा व्हिडिओ आहे. म्हणजे चॅनलवरती काम कसं करायचं, मी अगदी त्यांना चॅनल सुरू करून देण्यापासून त्या चॅनलवर व्हिडिओ कशा पद्धतीचा असायला पाहिजे, तो व्हिडिओ आम्ही स्वतः शूट करून दिला. आणि तो व्हिडिओ बनवत असताना माझी आई आणि ताई म्हणजे ह्या दोघींनी एकत्रित येऊन तो व्हिडिओ बनवला.
हो.
आणि तो व्हिडिओ आता किती झाला आहे, जवळपास पंचवीस तीस हजार व्ह्यूज झाले असतील.
पंचवीस, हां, पंचवीस हजाराच्या पुढं आहे.
म्हणजे ते एका व्हिडिओवरच त्यांचं चॅनल ग्रोथ झाले आणि वॉच टाईम पूर्ण झालेला आहे.
हम्म.
तर आता सबस्क्रायबर किती झालेत पूर्ण त्या चॅनलचे?
आठशे पंच्याहत्तर.
आठशे पंच्याहत्तर झालेत. आता मध्यंतरी थोडंसं पाऊस काळ जास्त आहे आणि पावसामुळे शेतात व्हिडिओ बनवता येईना म्हणून एक महिन्याचा खंड पडला आहे आणि एकशे पंचवीस की एकशे पस्तीस असे सबस्क्रायबर त्यांना एक हजार पूर्ण करायला कमी पडतात. तर तुम्ही जर सर्च केलं गावची चव या नावाने चॅनल सर्च केलं तर तुम्हाला तो चॅनल सापडेल, लगेच तुम्ही सबस्क्राईब करा. खूप छान व्हिडिओ असतात आणि दोघंच व्हिडिओ बनवत आहेत.
हम्म.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आपल्या सबस्क्रायबरला बऱ्याच जणांना वाटत असतं की आम्ही बुवा खेडेगावात राहतो, आता रेसिपीसारखा चॅनल आहे हा प्रत्येकाच्या घरातून त्याच्यावरती काम करता येऊ शकतं.
अच्छा. हम्म. येऊ शकतं, बरोबर.
तर काय सांगाल बरं, काय काय गोष्टी आवश्यक आहेत एखाद्या नवीन यूट्यूबरला, कोणत्या कोणत्या वस्तू लागतात एक यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी तुमच्या मते?
नाही, कसं आहे बरं का, ही स सगळ्यात सोपी गोष्ट आहे यूट्यूबची. फक्त मानसिक स्थिती पाहिजे ना आपली, आपल्याला आवड पाहिजे की बुवा आपण याच्यावर काम करू शकतो.
आवड पाहिजे, बरोबर.
हो, पहिला मुद्दा आवड आहे, कुठल्याही कामाला आवड लागते. आणि व्हिडिओ बनवणं तर फार एकदम सोपं आहे.
बरं, काय काय सामग्री काय काय, दहा अकरा हजाराचा मोबाईल थोडक्यात तुम्ही जसं सांगताय, एक मोबाईल, एक मोबाईल पाहिजे आणि काम करण्याची जिद्द पाहिजे.
आता घरात दहा अकरा हजार रुपयाचा बस बस बस, फक्त मोबाईल, हो बस मोबाईल. जिद्द पाहिजे, बरोबर.
तर बंधूंनो तुम्ही जर बघितलं, तुमचा मोबाईल आणलाय का सोबत तुम्ही,
हो आहे ना.
तर हे बघू शकता तुम्ही, हा जो मोबाईल आहे या मोबाईलवरती त्यांनी तो चॅनल सुरू केला आहे.
हो.
अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. अजून त्यांच्याकडे ट्रायपॉड देखील नाही आहे.
नाही, काहीच नाही.
हा मोबाईलला लावायला स्टँड आहे तुमच्याकडं, म्हणजे असं हातात धरून कोण करतो शूट तुमचे व्हिडिओ?
नाही, काहीच नाही, काही. हम्म, बायकोच करत असते.
तुम्हाला शूटिंग वगैरे मग आधीपासूनच येत होते तुम्ही, मग चॅनल सुरू केला आणि तुम्ही मदत करायला सुरुवात केली.
हम्म.
तर बघू शकताय दोघं जण काम करत असताना बायकोने शूट करायचं आणि त्यांनी काय जी माहिती द्यायची ती बोलायची.
नाही, म्हणजे मला अशी मदत कोणाची भेटली नाही, कारण की भावाला शेती वगैरे राहते, बाहेर काम असतात, त्याच्यामुळं व्हिडिओ मोबाईल धरायला कोणीच नव्हतं.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं हिची साथ भेटली, त्याच्यामुळं बनवलं बनवलं मी.
बरं, आता तुमचे रेसिपीचे व्हिडिओ तुम्ही कसे शूट करता?
हे करतो.
तिच्याकडे सुद्धा ट्रायपॉड नाही अजून, मीच मी शूट करतो ह्याच मोबाईलमध्ये.
अच्छा, ह्याच मोबाईलमध्ये शूट करता?
हो, म्हणजे एका मोबाईलवर दोन चॅनल चालवतो आम्ही.
बरं, एकाच मोबाईलवर दोन चॅनल चालवत आहे.
हो, साधाच मोबाईल आहे.
तर बघू शकताय फक्त एक मोबाईल पाहिजे आणि यांच्या चॅनलपेक्षा पांडुरंग दुबाले जे चॅनल आहे अठ्ठावीस हजार सबस्क्रायबरचं, त्याच्यापेक्षा गावची चव या चॅनलचं रीच खूप भारी आहे. एकदम एका महिन्यामध्येच त्यांचं टार्गेट पूर्ण झालं होतं आणि लोकांना आवडणारा कंटेंट आहे.
हम्म.
आज जर बघितलं ना, गावाकडची गावरान पद्धतीची जर रेसिपी, चुलीवरची, मातीच्या भांड्यातली, गावाकडची, शेतकऱ्याच्या घरची विशेष म्हणजे रेसिपी, ह्या सगळ्या लोकांना आवडणारा विषय आहे आणि तो त्यांनी टॅकल केला आणि त्याच्यावरती त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि तो एकदम आता सक्सेसवरती आलेला आहे चॅनल. थोड्या दिवसामध्ये ते मॉनिटाईज होईल. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर त्यांनी कमेंटमध्ये जर काही मदत लागत असेल तर मला कळवा. डी एस टेक्निकलच्या माध्यमातून मला जेवढी शक्य आहे तेवढी माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल. मुळात मी हा मराठी शेतकऱ्यांसाठी हा चॅनल सुरू केला होता की आपल्या महाराष्ट्रीयन जे मराठी शेतकरी आहेत त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून पैसे मिळावेत, हा माझा मुख्य हेतू होता आणि डी एस टेक्निकलच्या माध्यमातून मी मदत करतो. आता बऱ्याच यूट्यूबरच्या मुलाखती तुम्ही बघितल्या असतील की एखादा व्यक्ती अशा व्यक्तीची चर्चा करतो किंवा मुलाखत घडवून आणतो की जो ऑलरेडी चॅनलवरती सक्सेस आहे, ज्याचे लाखामध्ये किंवा मिलियनमध्ये फॉलोअर्स असतात, सबस्क्रायबर असतात, ज्यांचं पॉप्युलरिटी वाढलेली असते किंवा पसंती लोकांची वाढलेली असते, अशा लोकांना सेटअपमध्ये घेऊन येऊन त्यांची मुलाखत करून स्वतःचे व्ह्यूज वाढवून घेतले जातात. परंतु आज मी पांडुरंग भाऊला आणि वहिनींना बोलवलेलं आहे की त्यांचे चॅनल ग्रोथ नसताना, सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत, तरी देखील मी त्यांना आपल्या चॅनलवर का घेऊन आलो आहे, याचं कारण आहे की त्यांचं काम बघून आपल्या दुसऱ्या शेतकरी बांधवांना एक कळलं पाहिजे की या माध्यमातून आपल्याला पैसे मिळवता येतील आणि त्यांच्यासाठी एक प्रोत्साहन ठरलं पाहिजे. तर मित्रांनो, कोणी रेव्हेन्यू शेअर करत नाही, कोण किती पैसे कमवतं हे देखील शेअर करत नाही, पण मी मात्र तुम्हाला सांगेल, मी यूट्यूब चॅनल तयार केल्याच्यानंतर ज्यावेळेस माझ्या चॅनलनी ग्रोथ घेतली त्यावेळेस यूट्यूबवरती एवढा माझा विश्वास बसला आणि यूट्यूब सुरू केल्याच्यानंतर मी माझी परमनंट असलेली नोकरी देखील सोडून दिली आणि ती नोकरी सोडून दिल्याच्यानंतर मी आता फुल टाईम यूट्यूब करतोय. यूट्यूबच्या माध्यमातून मला जे अपेक्षित रेव्हेन्यू आहे तो मला भेटतोय आणि आता साईड बाय साईड मी काय करतो की आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, शेत शेतकऱ्यांना चॅनल सुरू करून देतोय, ज्यांना जितकी शक्य होईल तेवढी मदत करतोय. आज पांडुरंग भाऊंचा पांडुरंग दुबाले चॅनल सक्सेस झालेला आहे, त्यांचा देखील आता गावची चव हा चॅनल थोड्या दिवसामध्ये मॉनिटाईज होईल. आणि तुम्हाला जर चॅनल सुरू करायचा असेल, अगदी सुरुवातीपासून चॅनल क्रिएट करण्यापासून तर तुमच्या बँकेच्या खात्यात पैसे येण्यापर्यंत अगदी मोफत, एकही रुपया न घेता मी तुम्हाला मदत करू शकतो. ज्यांना कोणाला मदत हवी असेल त्यांनी कमेंटमध्ये मला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, मी तुम्हाला संपर्क करेल, मदत जेवढी शक्य होईल तेवढी मदत करेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. यूट्यूब हे एक असं माध्यम आहे ज्यामध्ये तुम्ही घरी बसल्या लाखो रुपये कमवू शकतात आणि तुमच्यासमोर उदाहरण आहे, शेती करता करता त्यांनी चॅनल सुरू केलेला आहे आणि पहिलं पेमेंट त्यांचं आलं आहे. समाधान वाटतंय पहिलं पेमेंट आलं?
नाही नाही, खूप समाधान वाटतंय. कसं आहे बरं का, आम्हाला काही कळत नव्हतं, पण आता भरपूर गोष्टी समजते. आम्ही इतरांचे व्हिडिओ बघतो, बरेचसे अशा मुलाखती आहेत ना त्या पूर्णपणे खोटे आहेत.
हम्म, हम्म.
जे शंभरातून एखादी खरं असेल, पण ज्यांचं अगोदरच यूट्यूब चॅनलनी भरपूर ग्रोथ घेतलेली आहे, त्यांना पगार आलेला आहे, त्यांना घेऊन कंटेंट बनवतात ते.
हम्म, हम्म.
कारण की मी भोगलेलं आहे, मी सात ते आठ जणांपासून जाऊन अपमान होऊनच मागं आलेलो आहे तिथून. कारण की असं जीवाभावाचा माणूस भेटत नाही कुठं.
अच्छा. हम्म, हम्म.
जसे की मी तुम तुमच्याकडं आलो, तुम्ही लगेच माझं दोन तीन दिवसात काम फिक्स करून दिलं आणि मला त्रास दिला नाही तुम्ही.
हां, हां. हम्म.
जे काय आपले छोट्या छोट्या गोष्टी लागतात ते तुम्ही मॅनेज करून घेतलं आणि व्हिडिओचे थंबनेल वगैरे ते व्यवस्थित नव्हते, ते तुम्ही अगदी मॅनेज करून घेतलं मला.
बर बर.
तर तसा व्यक्ती भेटणं अवघड आहे, मी खरं सांगतो.
तर मित्रांनो, खूप छान अशी चर्चा झालेली आहे. आपण ताईंसोबत थोडी चर्चा करू. माईक थोडंसं जरा तुमच्याकडून एक दोन मिनटं.
म्हणजे
आता गावची चव हा चॅनल त्यांनी सुरू केलेला आहे. काय होतं की नवीन आहेत, बऱ्याच जणांना वाटतं की एक मुलाखत म्हणले की सगळ्यांनी कॅमेरा फेस करून आपल्यासोबत चर्चा केली पाहिजे, बोललं पाहिजे.
हम्म.
परंतु एक शेतकरी कुटुंब आहे, नवीन आहे आणि यूट्यूबवरती काम करतात, तर खरंच खूप म्हणजे डॅशिंग म्हणावं लागेल की एकदम डायरेक्ट स्वतः चॅनल सुरू करून यूट्यूबवरती येणं एवढं सोपं नाही आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे त्यांचा चॅनल कॅमेरा फेस करायचा आहे, एखादी स्क्रिप्ट लिहून किंवा दुसऱ्यांची व्हिडिओ डाउनलोड करून त्याला व्हॉइस देणं हे सोपं आहे, परंतु कॅमेऱ्यासमोर येऊन बोलणं खूप अवघड असतं. ज्यावेळेस आपण स्वतः करतो त्यावेळेस आपल्याला कळतं. तर आता गावची चव ज्यावेळेस तुम्ही चॅनल सुरू केलं तर तुम्हाला कसा कॉन्फिडन्स आला बरं हे आपण करू शकतो म्हणजे?
मी असेच व्हिडिओ पाहिजे गावरान चव, कारण की तुमचे व्हिडिओ पहिले पाहिले, गावाकडची टेस्ट, तर म्हणलं आपण पण असे व्हिडिओ बनवू शकतो.
हां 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 हां
आपण रोजच रेसिपी बनवतो, रोजच भाज्या बनवतो, मग आपण पण हे का करू शकत नाही तर?
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. आणि मग ज्यावेळेस बघा आपल्याच मित्राचा एक चॅनल आहे गावाकडची टेस्ट, अनिल दादा बन्नी सांगलीकर यांचा चॅनल येतो, आणि गावची चव हा मा गावाकडची टेस्ट आणि गावरान चव असे दोन चॅनल आमचे, आणि ते चॅनलचे व्हिडिओ त्यांना मी बघायला सांगितले. ते बघितल्याच्या नंतर त्यांनाही वाटलं की आपण असे बनवू शकतो. मग ज्यावेळेस तुम्ही पहिली रेसिपी शूट केली तर कॅमेरा म्हणजे मोबाईल कोणी ब यांनीच केला असेल, शूट
हो.
हम्म.
यांनी केला असेल, तर तुम्हाला काय वाटलं पहिल्या दिवसाचा अनुभव काय होता तरी?
हो. पहिल्या दिवशी म्हणलं आपल्याला जमतंय का नाही, व्हिडिओ कसा येतोय, आपल्याला हे पुढं चालून म्हणजे आपले व्हिडिओ चालतील का, तरी पण मी ते व्हिडिओ टाकायला सुरुवात केली.
हम्म हम्म. हा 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 बरं. आता म्हणजे कॉन्फिडन्स आला, आता व्हिडिओ शूट करू शकताय.
हो हो.
सुरुवातीला कठीण गेलं असेल, तर आता काय वाटतं युट्यूब बद्दल, आनंद वाटतोय?
हो.
नाही, खूप आनंद वाटतोय, कारण की मला कल्पना नव्हती ही रेसिपीचे व्हिडिओ तुमचे वगैरे असे आज एक दोन चॅनल बघायची आणि मला वाटत नव्हतं ही असं कधी बनवलं बुवा, पण ते आपोआप तीच म्हटली मला आपण असं करू.
हम्म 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 हम्म. बरं, आता घरामध्ये सासूबाई असतील, जाऊबाई असेल किंवा नणंद, अजून भाऊ बाया वगैरे सगळे असतील कुटुंबातले, तर त्यांचा कसा रिस्पॉन्स आहे तुमच्या गावची चव चॅनलसाठी?
हम्म, आहेत ना भरपूर. हम्म. हम्म.
त्यांचा पूर्ण आपल्याला रिस्पॉन्स आहे.
म्हणजे पाठिंबा आहे, करा म्हणतात काम.
हां हां.
म्हणजे कधी कधी काय होतं की महिलांना युट्यूबवरती काम करायला बऱ्याचशा घरामध्ये की बाबा नको असं करायला, काही होत नाही यातून, असं पण असतं की तुम्हाला काय तसा अनुभव आला?
नाही, आम्हाला सगळे म्हणतात करा, तुमचं काम चालू ठेवा तुम्ही.
काम चालू ठेवा म्हणतात.
हो.
हम्म.
तर आता काय मग कंटिन्यू पुढं आनंदाने काम.
हम्म.
हो.
आम्ही दोन चार दिवस जर खाडा वगैरे केला आणि हिने जरी रेसिपी बंद केली ना तर घरच्यांना नाही करमत, कारण की हो.
अच्छा, घरच्यांना वाटतं की यायला पाहिजे व्हिडिओ. अरे वा. तर मंडळी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एखाद्या चॅनलवरती जर सक्सेस तुम्हाला पाहिजे असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाचं असतं तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड.
हम्म.
तुमच्या घरातल्या लोकांनी तुम्हाला सपोर्ट केला पाहिजे त्या कामासाठी. बरेच युट्यूबर असे असतात की त्यांना घरातले लोक काम करण्यापासून अडवतात, परंतु जर घरच्यांची साथ असेल तर तुम्ही केवढाही मोठा पहाड चढून जाऊ शकता. आणि आपल्यासमोर जिथं जागतं उदाहरण, हे दोघंही यूट्यूबवरती काम करतायत आणि मी त्यांची गॅरंटी देतो, पुढच्या वेळेस ज्यावेळेस त्यांची मुलाखत असेल त्यावेळेस ते नक्की सेलिब्रिटी असणार आहेत, कारण त्यांचा चेहरा हा लोकांमध्ये प्रसिद्ध झालेला असणार आहे, कारण त्यांच्या कामाची क्वालिटी पण खूप छान आहे आणि त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं मी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेल. आपण त्यांच्या दोन्ही चॅनलसाठी शुभेच्छा देऊया, त्यांना पुढं त्यांचं लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज व्हावं आणि त्यामधून त्यांच्या शेतीला हातभार लागण्यासाठी आर्थिक मदत मिळावी ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजची मुलाखत थांबूया. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पांडुरंग दुबाले या नावाचं यूट्यूब चॅनल सर्च करा, त्यांचंही चॅनल बघा आणि ताईंचं चॅनल आहे गावची चव, हे चॅनल देखील सर्च करून नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला जर यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमवायचे असतील, फेसबुकच्या माध्यमातून पैसे कमवायचे असतील तर कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर द्या आणि माझ्यासोबत संपर्क करू शकता. चला नमस्कार.